स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कडाव सावेळे येथे गोवंशीय जनावरांची अवैधरित्या कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या कसायास स्थानिक ग्रामस्थांनी आणि गोरक्षकांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. अलकाज पटेल असं या कसायाचं नाव असून गेले अनेक वर्ष अलकाज स्थानिकांच्या डोळ्यात धूळ चारून अवैधरित्या गावात कत्तलखाना चालवत गोमांस विक्री करत होता. दरम्यान ही बाब स्थानिकांच्या लक्षात आल्यानं ग्रामस्थांनी गोरक्षकांना हाताशी धरून आज सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास गोहत्या करताना अलकाज पटेल यास पोलिसांच्या उपस्थितीत रंगेहात पकडलाय. कर्जत तालुक्यात मागील काही महिन्यांपासून गोवंशीय जातीची तस्करी करून मोठ्या प्रमाणात गोमांस विक्रीसाठी बाहेर जात असल्याचं समोर आलं होतं. मात्र तस्करीचा हा प्रकार उघडकीस आणण्यात आणि त्यावर काही प्रमाणात रोख लावण्यात गोरक्षक प्रेमींचा मोठा हात आहे. परंतु असं असताना देखील पोलिसांच्या नाकर्तेपणामुळेच तालुक्यात आजही मोठ्या प्रमाणात गोहत्या होत आहेत. त्यातच आज गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी कडाव भोईरवाडी जवळील सावेळे गावात राहणारा अलकाज पटेल या तरुणानं घराशेजारी गोठा तयार करून गोवंशीय जनावरांची देखभालीच्या नावाखाली गोमांसाची विक्री व्यवसाय सुरू केला होता. अवैधरित्या कत्तलखाना तयार करून त्या ठिकाणी गोवंशीय जनावरांची कत्तल केली जात होती. गावकऱ्यांच्या डोळ्यात धूळ चारत गेले अनेक वर्ष हा व्यवसाय अलकाज पटेल तेजीत चालवत होता. नागरिकांना संशय येऊ नये म्हणून शर्तीचा बैल देखील पटेल यानं खरेदी करून ठेवला होता. 5 ते 6 जनावरं आपण सांभाळत असल्याचं भासवून त्यामागे त्यांची कत्तल केली जात होती. या गोष्टीची स्थानिकांना कुणकुण लागली होती. अखेर ग्रामस्थ आणि गोरक्षकांनी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास अलकाज पटेल यांच्या गायीच्या गोठ्यात पाहणी केली असता येथे गोवंशीय जनावराची कत्तल करून त्याचं मांस विक्रीसाठी अलकाजकडून तोडण्यात येत होतं. यावेळी संतप्त गोरक्षकांनी पटेल यास रंगेहात पकडून कर्जत पोलिसांच्या ताब्यात दिलं. घटनास्थळी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड हे आपल्या पोलीस टीमसह उपस्थित होते. एकूणच कर्जत तालुक्यात आजही मोठ्या प्रमाणात गोवंशीय जातीच्या जनावरांची तस्करी करून कत्तल होताना दिसतीये. अवैधरित्या घराशेजारीच कत्तलखाने तयार केले जात आहेत. त्यामुळे पोलिसांनी असे कत्तलखाने चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पुढे येते. आज गोरक्षकांनी दाखवलेली कार्यतत्परता यामुळेच 5 जनावरांचे प्राण वाचलेत, तर एका जनावराचे प्राण वाचवण्यात अपयश आलंय. त्यामुळे अशा कसायावर पोलीस काय कठोर कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गोरक्षक प्रेमींनी मात्र कर्जत पोलीस ठाण्याला आज मोठा घेराव घातला होता.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.